यवतमाळ जिल्ह्यातील एका दुर्दैवी घटनेची माहिती, ज्या घटनेने समाजाला हादरून टाकले आहे. मौजे ढाकणी तालुका उमरखेड येथील पद्मशाली समाजातील एका अल्पवयीन विद्यार्थिनीवर शिक्षकाने अत्याचार केला आणि तिचा मृत्यू झाला. या घटनेवर मराठवाडा पद्मशाली युवक संघटनेने जिल्हाधिकाऱ्यासमोर तात्काळ कडक कारवाईची मागणी केली आहे. या घटनेत आरोपी शिक्षकावर फाशीची शिक्षा व्हावी अशी संघटनेची मागणी आहे.
अ, ढाणकी उमरखेड येथली एक घटना घडली सर. बा पंचवीस माझं नाव प्रदीप दिकोंडावार. आम्ही पद्मशाली समाजाचे सर या जिल्ह्याचे, या अमरावती जिल्ह्यातून आम्ही निवेदन देतो. प्रत्येक जिल्ह्यावाईज आम्ही एक निवेदन असं देतो आहे सर की ढाणकी उमरखेड येथे पंचवीस सप्टेंबरला एक घटना घडली होती की एक सतरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर एक शिक्ष जो ट्युशन घेणारा एक शिक्षक आहे संदेश गुडे गुडेकर म्हणून, तर त्या व्यक्तीनं आपल्या एक अल्पवयीन जे विद्यार्थिनी होती तिच्यावर सातत्यानं लैंगिक अत्याचार करून सर तिला गर्भ गर्भपात करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात त्या गोळ्या ज्या दिल्या त्यामुळे त्या मुलीचा अतिशय तडपा तडकाफडकी मृत्यू होऊन सर तिला अन्याय झाला तिच्यावर. त्यासाठी ती त्या जो आरोपी आहे त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई होऊन त्याला फासावर लटकवण्यात यावं आणि असं काही प्रकार या समाजात घृणास्पद कृत्य या शिक्षक पेशातून व्हावू होऊ नये असं आम्हाला वाटते सर. या संदर्भात एक कठोर कारवाई करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलो आणि आम्ही सरांना निवेदन दिलं जेणेकरून याच्यावर कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.
अशा गंभीर प्रकरणामध्ये त्वरित कारवाई करणे अत्यंत गरजेचे आहे. समाजानेही अशा अपराधांना सहन करू नये आणि आरोपींना कठोर शिक्षा होणे आवश्यक आहे.